Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. राज्यामध्ये दोन हजार कोटींचा एस टी घोटाळा झाल्याचं उघड आहे. सरकारला अंधारात ठेवून एस टी बस भाडेतत्वावर घेण्याचा निर्णय घेतला असल्याचं समोर आलेलं आहे. राज्य परिवहन महामंडळाने तेराशे दहा एस टी बस भाडेतत्वावर देताना व्यवहारामध्ये ठेकेदारावर मेहरबानी दाखवल्याचं बोललं जातंय. भाडेतत्वावर बस घेण्याच्या निर्णयाला मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी स्थगिती दिली असून या पूर्ण प्रकरणात चौकशीचे आदेशसुद्धा देण्यात आलेले आहेत. या टेंडरला तत्कालीन मुख्यमंत्री आणि परिवहन मंत्री eknath shinde यांनी मान्यता दिलेली होती. भाडेतत्वावर एक हजार तीनशे दहा खाजगी बस घेऊन सरकारला लुटलं जात असल्याचे आरोप विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केले होते. दिल्ली, गुजरात आणि तमिळनाडूच्या कंपन्यांना हे कॉन्ट्रॅक्ट दिलं असल्याचं सुद्धा अंबादास दानवे म्हणाले. प्रति किलोमीटरला दुप्पट ते तिप्पट रेट लावून या कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं. हिवाळी अधिवेशनामध्ये अंबादास दानवे यांनी आवाज उठवल्यानंतर या टेंडर प्रक्रियेला स्थगिती मिळाली होती आणि चौकशीचे सुद्धा आदेश दिले गेले होते. या दोन हजार कोटींच्या एस टी घोटाळ्यात eknath shinde आणि भरतशेठ गोगावले सामील आहेत, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल करा अशी मागणी सुद्धा संजय राऊत यांनी केली होती. raigad मधल्या पालकमंत्री पदाचा तिढा सुटला नाही तर eknath shinde आणि भरत गोगावले यांच्या विरोधात नेमका हाच मुद्दा उचलून धरला जाईल अशी शक्यता आहे. महामंडळ दिल्यानंतर काही महिन्यात दोन हजार कोटींचा घोटाळा केला, आता पालकमंत्री झाल्यावर किती होईल असा खोचक सवाल सुद्धा जनतेच्या चर्चांमधून उपस्थित राहतोय. ऐन राजकीय संघर्षात जर भरतशेठ गोगावले यांनी पालकमंत्री पदावरून माघार घेतली तर दोन हजार कोटींच्या घोटाळ्याचा मुद्दा मुख्यमंत्र्यांनी चर्चेत घेऊन समज दिली अशी शक्यता नाकारता येत नाही. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.